तर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अकाली निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वेगवान घडामोडी घडत आहेत दोन्ही राष्ट्रवादींच्या एकीकरणाच्या एकत्रीकरणाच्या आणि विलीनीकरणाच्या चर्चांनाही चा, वेग आलाय अशातच खुद्द शरद पवारांनी मोठा दावा केलाय ही अजित पवारांची इच्छा होती ती नक्कीच पूर्ण व्हायला हवी असं शरद पवारांनी म्हटलं आहे दादा आणि जयंत पाटील यांच्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याविषयी सकारात्मक चर्चा झाल्याचंही शरद पवारांनी स्पष्ट केलं केवळ एवढ्यावरच ते थांबले नाहीत त्यांनी तर थेट एकत्रीकरणाची ठरलेली तारीख देखील जाहीर केली माझ्या ありながら、前半8、節眼心で、あしはんせかひさかに、やさ、ささとせ。あにせ、やさげらない,いくつくれました、わきれいさどういうふうせよせ。せわつをじせい、てにあまどかなければ。だれは、 मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती इच्छा होती ती खुली हवी ही आमची इच्छा आहे आमचा खर्चा आणि अजित दादाच्या खर्चा एकत्र काल करण्याची प्रक्रिया सुरू करावी त्यासाठी एक होत था था। था। आगे था। आगे था था। था। तर बारामतीमध्ये शरद पवारांनी विलीनीकरणाच्या तारखेबाबत मोठा दावा केला लागलीच एक व्हिडिओ देखील समोर आला हा व्हिडिओ होता सतरा जानेवारीला बारामतीच्या गोविंदबागेत झालेल्या बैठकीचा या बैठकीला शरद पवारांसह त्यांच्यासोबत असलेले जयंत पाटील शशिकांत शिंदे हर्षवर्धन पाटील रोहित पवार अमोल कोल्हे आणि राजेश टोपी दिसत आहेत तर अजित पवारांच्या पक्षाकडून केवळ स्वतः दादाच या व्हिडिओमुळे दोन्ही पक्षांच्या नेत्यांमधील बैठकीला पुष्टी मिळाली तर या व्हिडिओनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि जयंत पाटलांनी सुद्धा विलिनीकरणाच्या चर्चेला चा दुजोरा देत बारा फेब्रुवारीचा मुहूर्त ठरल्याचं म्हटलं आहे बऱ्यापैकी त्यांची इच्छा होती की साहेबांच्या देखतच मला हे सगळे दोन्ही पक्ष आपले एकत्रित करायचे ते आहेत आणि त्यांचा आग्रह होता त्यामुळं एकदा नाही जवळपास आठ दहा वेळा माझ्याकडं त्यांच्या बैठका झाल्या खरोखरच असाच विषय होता तशीच चर्चा झाली होती आणि त्याच्या संदर्भामध्ये पवार साहेबांना सांगण्यासाठी आम्ही सगळे तिथं गेलो होतो पहिल्या जयंत पाटलांच्याकडे बैठका झाल्या नंतर परत जयंत पाटलांकडे बैठक झाल्यानंतर मग आम्ही परत पवारसाहेबांच्याकडे भेटलो त्याचा आणि पवारसाहेबांकडे चर्चा करून पवारसाहेबांना एक कल्पना दिली होती तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी अजित पवार आणि जयंत पाटलांमध्ये अनेक बैठका झाल्याचं सांगण्यात येत आहे अनेक राष्ट्रवादी नेत्यांनी सुद्धा विलीनीकरणाबाबत सकारात्मक भूमिका दर्शवली मात्र आज छगन भुजबळ यांनी एक वाक्य वापरल्यामुळे राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंयच मर्जर संदर्भात चर्चा सुरू आहे तुम्ही सुद्धा विधानभाष पाहिजे आता त्याच्यासाठी शीएल पी लिडर आम्ही नेमलेले आहेत उपमुख्यमंत्री नेमलेले आहेत ते चर्चा करतील ना तर बारामतीमध्ये व्हायरल झालेल्या या व्हिडिओवर सुनील तटकर यांनी मात्र भलताच दावा केलाय एक भाग असा आहे की मी आज एक व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये जे बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच भीतीत असेल की ज्या वेळेला कृषी प्रदर्शन बारामती इथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती पानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असताना आदरणीय अजितदा त्या ठिकाणी केलेली होती आपल्याला सर्वांना ते विधी त्या ठिकाणी आहे तर सुनेत्र पवारांचा आज शपथविधी पार पडला मात्र सुनेत्र पवार यांचा शपथविधी व्हावा यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे नरेश अरोरा शपथविधीच्या मुख्य कार्यक्रमालाच गैरहजर होते शपथविधीच्या निमित्त